आता मी ह्याच्यापाशी विहारापाशी.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता प्रीती आली म्हणलं बाहेर तिला फिरायला, तिच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजेतच ना. तिच्या मागण्या अशा आहेत की मला फिरायला घेऊन जा. मग आता म्हटलं चल बाई, आलीस तर चला. हा, ती आमची मर्जी नाही राखत, आम्ही राखायची. तिला म्हणलं गणपतीत ये, आपण गणपतीत बघायला जाऊ.
हा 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 हा.
नाही आली. आणि आता आम्हाला फिरायला न्या, आम्हाला इकडं न्या, आम्हाला तिकडं न्या. म्हणलं चल.
गणपतीला गर्दी असते ना, मग म्हटलं कशाला ना हरवायचा ना म्हणून.
बघितलं का आता हरवायचे.
यार माझी लई जाम आहे.
आणि
मी उद्या मला मध्ये.
म्हणलं आता चल आपण जाऊ फिरायला. तर आता आम्ही निघालेलो आहे आणि प्रीतीकडं ड्रेसच नव्हता. तिने आणलं कपड्याची बॅग एकच आणला.
म्हणजे अचानक अचानक ठरलं ना निघायचं.
हा नाही, एकच आणला. आणि भाऊजींनी ती पण भरली बॅग आणि त्यांनी एकच भरला हिचा ड्रेस. आणि हिनी पण काय केलं, तिकडे ठेवला आणि ही अशी मॅक्सीवर घरी आली आपल्या. आणि मग इथूनच ठरलं की आता आपण फिरायला जाऊ म्हणून. तर मग मग तिला ड्रेसच नाही म्हणून हा दिदीचा ड्रेस घातलेला आहे तिने, बरोबर बसतो.
आता
म्हणजे चुलतीचा ड्रेस पुतणीने घालायचा सोडून पुतणीचा चुलती घालते.
चुलती पुतणी.
इथं आमच्याकडं असं वेगळं उलट काय पण होऊ शकतं.
अशा गोष्टी झाल्या पाहिजेत.
येस, तर बरोबर बसते दोघींना एकमेकींच्या, नाही एकमेकींच्या बरोबर बसतात कपडे दोघींना, आहे की नाही?
तिथून असं सांगितलं उंच घातलं माझ्यापेक्षा उंच झालं. हो.
तर तिने घातलेला आहे. तर आता चला आम्ही चाललोय फिरायला फायनली, तिची इच्छा पूर्ण है ना.
हो.
आता तुला दमवते फिरून फिरून.
मग काय, संध्याकाळला परत डबल धमाल.
हो, तर चला बाय बाय.
सगळे बघायला लागले.
चुलती पुतणी चाललेल्या दोघी जणी. तर आम्ही लय वेळच वाट बघत बसलो रुपालीची. तो का रुपाली आता तिकडून आली, तिकडे आहे, तिकडे.
पोरं उभा करते ना आपण
दीदी बस, दीदी बस. तीन करायला लागतात का दोन?
दोनच बस कश तरी ऍडजस्ट. आ का?
दीदी बस, आपण बसू तिथं. बर बस बस.
मी बसते. हा, मी
दीदी तिकडे बस.
का? तू कुठे बसा?
इथं.
सरक तिकडं. सरक जा.
गप्प ना.
मी बोलली सरक.
12 car slow local of Panvel via Harbour Line.
आता एकच पण मेला पण.
ये किसने जादू किया. मी तर चढताना उतरताना बॅगेत टाकते मोबाईल.
लायन टायगर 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 नाही, लायन सर्च कर ना. Pet lion.
Preeti वाट बघते का गाडीची आतुरतेने?
Pet lion, PET.
लय पाय दुखायला. आणि जरा आता गाडीत जागा नसली तरी उभंच राहावं लागतं.
T lion. किती लांब जायचं? कुठं जायचं?
थोडं थोडंच जायचं, एवढं काय लांब नाही. 10 नाही, लगेच येतं. नाही, 5. फायनली गाडी आलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे सगळेजण फिरायला.
आप उसकी काय
चल पुढे. हे बघा इकडं काय करतय. मी मागून तू पुढून. म्हणते पहिलं. वाव, किती सुंदर डेकोरेशन बनवलेलं आहे. हे नवरात्री स्पेशलचं डेकोरेशन बनवले. शिवड मॉलला आम्ही आलेलो आहे आता. तुम्ही बघू शकता किती छान डेकोरेशन आहे आणि भरपूर गर्दी होती आज. गांधी जयंती असल्यामुळे भरपूर जणांना सुट्टी होती, म्हणजे तर सरकारी सुट्टीच आहे, पण खूप लोक फिरायला आले होते. भरपूर गर्दी होती मॉलमध्ये. आम्ही फिरतोय, बघू शकता तुम्ही.
गाडी
गाडी बघती, गाडीत बसायचंय.
नाही नाही, गाडी गाडी नाही, ती गाडी नाही.
प्रीती काय कशाला जायचं लायब्ररीत? कशाला? घरी अभ्यास करा ना, लायब्ररीत जायचं का? चला नका.
आत्याची बहीण इकडं बसली ती.
कोण कोण कोण? हा.
नाही का नाही सेम जणू ही गोरी ती काय.
हा, छान आहेत ना ड्रेस पण लय महाग. हे बघ इथं इथं बघ, व्हिडिओ काढायला, फोटो काढायला किती छान आहे.
बसले तिकडे मांडीवर
बया, छान वाटतंय ना बघ.
अहो फोटो तर हे पिक्चरचं मॉल हे कुठे थिएटर तिसऱ्या मजल्यावर
पलीकडच्या साईडने.
तिथे वाटतं पिक्चर जस्ट प्ले.
मल्टिप्लेक्स आहे का?
जस्ट प्ले का तिथं.
मग तिथं असू शकतो.
मगाशी तिथं होतं ना.
हा, तक जस्ट वॉशरूम पाहिजे ना तुला? पाहिजे का नाही सांग. तर इथं आम्ही मॉलमध्ये तिघीजणी वेड्यासारखं फिरत होतो, कारण ना प्रीतीला जायचं होतं वॉशरूमला आणि आम्ही वॉशरूम शोधतोय शोधतोय, पण वॉशरूम आम्हाला भेटानाच कुठे काय ते. आणि म्हटलं आत्ताच मी वॉशरूम शोधलं आहे पण दिसा नाही मला कुठं. तर पूर्ण ह्यांना मी पूर्ण फिरवलं की हा मला माहिती आहे, मी बघितलं आहे म्हणून, असं म्हणून म्हणून पूर्ण फिरवलं मी यांना मॉल, तरी काय वॉशरूम सापडेना. शेवटी ह्यांनाच विचारलं, अहो कुठे हो वॉशरूम? ते म्हणले अरे तुला इथं सांगितलं होतं, तू सगळं फिरवलं. आणि ह्या पुरी माझ्या नावाने, अहो ताई काय तुम्ही फिरवलं अख्खं आम्हाला वॉशरूम, अख्खं ते मॉल फिरवून टाकला, तुम्ही म्हटला ना इथंच आहे इथंच आहे म्हणून, पण आता मी बघितलं होतं आणि परत मला नाही दिसलं त्याला, मी तरी काय करू. तर आमचं सगळं फिरून झालेलं आहे. आता म्हटलं सगळ्यांचा प्लॅन असा ठरला होता की आता बाहेर जाऊन काहीतरी खाऊ, कारण आतमध्ये खूप महाग आहे, म्हणून आम्ही आलेलो आहे आता बाहेर. हो आतमध्ये. काय म्हणतात भाऊजींतर्फे पार्टी होय? होय प्रीती, <laughs> सगळ्यांचा निर्णय आहे ना.
पार्टी पार्टी पण पाहिजेत ना. तुम्ही द्यायचं त्याला.
नाही, बर्थडे कोणाचा आहे?
त्याचा बर्थडे असला की पार्टी देतात.
बर्थडे आहे कोणाचा? नाही नाही ना झालं. बर्थडे बॉयने पार्टी द्यायची. चला.
तेच.
हा, तर मी म्हटलं की भाऊजींनी पार्टी द्यायची, भाऊजी म्हणायचे नाही तुम्ही द्यायची, आई म्हणायचे नाही तुम्ही दोघांनी द्यायची पार्टी. तर असं चाललं होतं. तर म्हटलं चला आता इथं थांबून काय उपयोग नाही, कारण आपलं पाय दुखतात म्हणून आपण थांबलो इथे. तर भाऊजींना खायचं होतं चायनीज, ते म्हणले चायनीज खायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे चला. तर आता सगळेजण आम्ही बसलेलो आहे इथे. तर प्रीती बघा माझ्या मांडी बसली खुशाल. तर तिला चेअरच नव्हती एक, तर तिला म्हटलं बस इथं मांडी, म्हणून ती माझ्या मांडी बसली.
हा सकाळी.
हो गरम आहे तिकडं. थांबा.
हे फक्त प्लेट आणले हा रुपाली. अय, फक्त प्लेट आणले. अजून 10-15 मिनिटं आहेत. फक्त प्लेट. तुझं काय चाललंय? अय, काय? ये किसने जादू किया.
तर चला, आता आमची ऑर्डर आलेली आहे इकडे. तर इकडे आम्ही ना चार चिकन शेजवान राईस मागवलेले आणि एक एग्स हे मागवलेलं, noodles, Hakka noodles, eggs Hakka noodles मागवलेला. तर आता चला, आमचं ऑर्डर आले, आम्ही आता जेवतो मस्तपैकी आणि त्यानंतर जाणार आहे आम्ही घरी. तर चला, जेवण वगैरे करून त्यानंतर इथं ना मुलींना मी वॉशरूमला घेऊन चाललेले. त्याच्यामध्ये समीक्षाला जायचं होतं अगोदर, त्यानंतर मला म्हटली प्रांजल, म्हटली मी पण, आणि त्यानंतर ही छोटी पण, तिला पण यायचं होतं. तर मी ह्यांना सगळ्यांना घेऊन वॉशरूमला गेले आणि नंतर आम्ही चाललो आहे घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.